श्री स्वामी समर्थ. स्वामी आपल्या भक्तांना संकटातून तारतात याची प्रचिती सर्वांनाच येते. असाच एक प्रसंग आज आपण पाहणार आहोत. हा प्रसंग अहिल्यानगर येथील स्वामी भक्तांनी अनुभवलेला आहे. नुकतेच झालेल्या पहलगाम हल्ल्याची सर्वत्र चर्चा चालू आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांनी आम्हाला कसे या संकटातून वाचवले हे सांगावेसे वाटते. आम्ही 11 जण अहिल्यानगरहून जम्मू काश्मीरसाठी सुट्टी वेकेशनसाठी गेलो होतो. निघतानीच रिक्षामधून जात असताना जणू महाराज माझ्याशी बोलत होते. जवळजवळ 5 ते 6 गाड्यांवर लिहिलेले होते. मी वाचले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तेव्हा मी माझ्या पतिराजांना म्हटले, पण जणू महाराज बोलताय भिवू नको म्हणून. तेव्हा माझे डोळे पाणावले होते. त्यानंतर जम्मूवरून श्रीनगरला जाताना सायंकाळ झाली. ट्रॅफिकमुळे आम्ही पोहोचलो नव्हतो. पाऊस चालू झाला होता. आमच्या आझाद नावाच्या ड्रायव्हरने सांगितले होते की यहाँ से हमें जल्दी निकलना पड़ेगा, ये पहाड़ जैसे पत्थर कभी भी गिर सकते हैं. तेव्हा मनोमन स्वामींना प्रार्थना केली, महाराज तुम्हीच वाचवा. नामस्मरण चालूच होते. माझ्या 2 छोट्या मुली आणि आणखी 3 छोटे मुलं असे 11 जण आम्ही होतो. आम्ही खूप घाबरलेलो होतो. तेवढा रस्ता पार केला. पुढे एका हॉटेलमध्ये जेवणाकरिता थांबलो. 20 मिनिटांनी तिथे माहीत पडले 2 किलोमीटरपर्यंत पूर्ण रस्ता खचला. वरून पहाड कोसळला. बऱ्याच गाड्या त्यामध्ये खाली दरीमध्ये पडल्या. ट्रक पण गेले. जवळजवळ 100 ते 150 लोक त्यामध्ये असतील. ट्रकचा फक्त वरचा पृष्ठभाग दिसत होता त्या मलब्यामध्ये. तेव्हा फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ महाराजच आठवत होते. वाईटही वाटत होते त्या लोकांबद्दल. श्रीनगरला हॉटेलमध्ये पोहोचताच आम्ही परतीचे विमानाचे बुकिंग करून ठेवले होते, कारण तो रस्ता ठीक होण्याकरता 8 ते 15 दिवस लागणार होते. नंतर सोनमर्ग करून छोटी मुलं खूप थकली होती, त्यामुळे दुसऱ्या दिवशी उठलीच नाही. ड्रायव्हरने आधी सांगितले होते की पहलगाम जाना है तो सुबह 6 बजे निकलना पडेगा. पण मुली न उठल्यामुळे आम्हाला पूर्ण त्या दिवसाचा प्लॅन बदल करावा लागला. आम्ही तेथील लोकल फिरलो.
त्यावेळेस सायंकाळी श्रीनगरमधील मार्केट बंद होते. तेव्हा आम्हाला कळले की जिथे आम्ही जाणार होतो तिथे आतंकवाद्यांनी हल्ला केलेला आहे. हे कळताच परत एकदा स्वामी महाराजांच्या कृपाआशीर्वादाची प्रचिती अनुभवली. रस्ता बंद असल्यामुळे आधीच विमानाचे बुकिंग केलेले होते, तरीही 2 दिवस तेथेच काढावे लागले. नंतर सुखरूप तिथून जम्मूपर्यंत पोहोचलो व पुढील प्रवास केला. आज आम्ही स्वामींच्या कृपाआशीर्वादामुळे अहिल्यानगरला घरी सुखरूप पोहोचलो. हे सगळे फक्त महाराजच करू शकतात. श्री स्वामी समर्थ.